व्हिडिओला सुरुवात सडा रांगोळीपासून केली. सर्वात पहिले तर मुलाच्या टिफिनपासून सुरुवात होते, त्याच्यानंतर रांगोळी काढले तुळशीजवळ अंगणात, तर खूप छान असं वाटते आणि अंगणाला एक शोभाच येते रांगोळीमुळं. आणि म्हणूनच ह्या चांगल्या गोष्टी आपल्या लावलेल्या आहे आधीपासून आणि प्रसन्न वाटते सकाळच्या वातावरणात जेव्हा आपण रांगोळी वगैरे काढतो तो. आणि जास्त वेळ झाला ना मग मात्र रांगोळी काढा वाटत नव्हती. आणि मला मला आज थोडी घाईच होती, कारण बुधवार होता आणि बुधवारी बा भाजी घ्यायला जायचं असते. आणि बुधवारी मी मुद्दामून ड्रेसच घालते, कारण क भाजीच्या पिशव्या घेऊन येणार ते थोडा थोडासा प्रॉब्लेम होते ते गाडी चालवताना, म्हणून असं वाटते की छान असं भाजी वगैरे घ्यायला जायचंच होतं. पण थोडंसं बागकाम केल्याशिवाय मात्र करमत नाही, थोडीशी देखरेख केल्याशिवाय. आणि कितीही घाई असली ना थोडा वेळ तरी बागेला द्यावंच लागते. आणि बागेमध्ये बघा किती सुंदर फुलं आलेली होती. आणि सगळे घराच्या बाहेर गेले की आपल्या स्वयंपाकघराची म्हणा का घराची म्हणा हालत खूप खराब असते, ते आवरलं आणि एवढ्या घाई गडबडीत थोडंसं बागकाम केलंच. आज मी तुम्हाला भाजी दाखवते की खूप सोप्या पद्धतीने मसाला नसताना कशी करायची. पहिले थोडंसं खोबरं भाजून घ्यायचं, खोबरं नसलं तरी चालेल पण याची पावडर केली ना बरं पडते. टोमॅटो कांदा थोडंसं तेलामध्ये टाकलं आणि थोडीशी कोथिंबीर मी भाजीमध्ये टाकतानासुद्धा टाकते आणि नंतर वरून टाकते. थोडंसं लसूण जिरं टाकलं आणि आता तिखट मीठ हळद हे सर्व आपण जे काढतो ना याच्यामध्ये आहे ना थोडासा मसाला आपल्या घरात असला तो आणि धनेपूड टाकायची. बघा अशी खोबऱ्याची पावडर केली, नसली तरी चालेल पण असली तर थोडा दाटसरपणा येईल आणि मसाला बनवायचं टेन्शन राहणार नाही. अशी थोडीशी पावडर मी कधी कधी करून टाकत असते, नाही तर मग फक्त धनेपूड थोडी जास्त टाकायची दोन चमचे. आणि असा दाटसरपणा येण्यासाठी आहे ना नंतर थोडासा मसाला झाला आपलं सर्व टाकल्यावर थोडंसं असं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर त्याच्यात नंतर आपल्याला जी भाजी आहे ना ती भाजी टाकून थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि वर प्लेट ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं. म्हणजे काय होईल, थोडं पाणी लागलं तर आपण नंतर भाजीला टाकू शकतो. भाजी खूप छान होते. मला करायची वांगे दाण्याची माझी आवडती भाजी. आणि हिवाळ्यात आता तुरीचे दाणे यायला लागले की मी अशा भरपूर भाज्या करत असते. आणि थोडीशी कोथिंबीर बघा गरम पाणी टाकलं, नंतर याच्यावर मी एक प्लेट ठेवून आहे ना गरम पाणी ठेवलं होतं, म्हणजे छान अशी भाजी तयार झाली होती. बघा असा रस्सा आणि भाजी पाणी पाणी होत नाही, गरम पाणी आणि थोडं थोडं गरम करून टाकलं तर आणि खूप छान भाजी झाली होती. तुम्ही बघू शकता छान असं वाटते. आणि रस्सा तुम्हाला पाहिजे तर कमी जास्त करू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ? चॅनलला लाईक सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.